लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरात भीक मागण्याच्या बहाण्यानं महिलांकडून चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेमध्ये सहा महिलांच्या गळ्यातील दागिने चोरट्यांनी लंपास केलेत. सातपूरच्या कामगार नगर परिसरामध्ये हा प्रकार घडलाय. तर एका घरातून तब्बल आठ हजार रुपयांची रोख रक्कमही चोरीला गेली आहे. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर संशयित काही महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर पुढील तपास सातपूर पोलीस करताय. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.